दोन जीवांचे मिलन होऊन जुळल्या सात जन्मांच्या गाठी. दोन जीवांचे मिलन होऊन जुळल्या सात जन्मांच्या गाठी. रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी. रुसलेल्या राधाला कान्हा म्हणतो हास. रुसलेल्या राधाला कान्हा म्हणतो हास. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाला खास. आग्रहाखातर नाव घेते आशीर्वाद द्यावा. आग्रहाखातर नाव घेते आशीर्वाद द्यावा. रावांचा सहवास आयुष्यभर लाभावा. लग्नानंतर बदलून चालत नाही फक्त नाव. लग्नानंतर बदलून चालत नाही फक्त नाव, बदलावा लागतो स्वभाव. रावांच्या घरी मिळाला मला माझ्या कलागुणांना वाव. संक्रांतीला देतात हळदी कुंकवाचे वाण. संक्रांतीला देतात हळदी कुंकवाचे वाण. रावांमुळे मला आहे सौभाग्याचा मान. मकर संक्रांतीला असतो हलव्यांच्या दागिन्यांचा मान. मकर संक्रांतीला असतो हलव्यांच्या दागिन्यांचा मान. रावांचे नाव घेऊन देते हळदी कुंकवाचे वाण. गुलाबापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी. गुलाबापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. हळदी कुंकू स्पेशल उखाणे तुम्हाला आवडले असतील तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.